नविन पनवेल येथील सीकेटी विद्यालयात विसावे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात सुरू आहे. या अंतर्गत मराठी पूर्व प्राथमिक व प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा सोमवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी यावेळी सांस्कृतिक नृत्य सादर केले. मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना यावेळी पारितोषिके वितरणही करण्यात आली. नविन पनवेल येथील सीकेटी विद्यालयातील मराठी पूर्व प्राथमिक व प्राथमिक विभागाच्या विद्यार्थ्यांचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा सोमवारी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे उपकार्याध्यक्ष ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, कार्यकारी मंडळ सदस्या Varsha Thakur, Haribhau Patil, child welfare committee रायगडच्या अध्यक्षा ॲडव्होकेट मनीषा तुळपुळे, मुंबई पालिकेचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कैलास गायकवाड, नगरसेवक राजू सोनी, उपनगराध्यक्ष मदन कोळी, मुख्याध्यापिका मानसी आळतेकर, प्राचार्य डॉक्टर नंदकुमार जाधव, प्राध्यापक संतोष चव्हाण, उर्मिला शर्मा, अय्यर मॅडम, इंदुताई घरत आदी मान्यवर, शिक्षक वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरणही करण्यात आले. विद्यार्थ्यांनी विविध प्रादेशिक व सांस्कृतिक नृत्य सादर केले.
लिंबाने चमत्कार दाविला दाविला, गुलाब उलट्या झाल्या पोराला पोराला, कोल कोल लिंबू त्याने फाडिला फाडिला, मारून लिंबू मला मारिला मारिला. छान.
धनवान है, बिन किनारे की कश्ती है वो, देवा तुझसे जो अनजान है. यूं तो मूषक सवारी तेरी, सब है पहरेदारी तेरी, पाप की आंधी लाख हो.
सांगे शकुनवंती शुभ घडीला, जय जयकारे दुम दुम हे सह्याद्रीचे कडे. सह्याद्रीचे कडे.